घरामध्ये जावं का न जावं असा प्रश्न निर्माण झालाय. काय तर सापाच्या भीतीपोटी जाईना.
हा जाय ना हो, मला वाटत ती जरा थोडं इथं नद्र पडला होता, मग त्याच्या अवघानं मला भीती वाटायला लागली या.
हा.
प्रशासनाची चूक आहे.
हा.
काय झालं होतं की पंच्याण्णव टक्के धरण असताना पाणी सोडणं गरजेचं होतं. एकशे पाच टक्के धरण झाल्यानंतर त्यांनी अचानक पाण्याचा विसर्ग हा दोन लाख अडीच लाखापर्यंत केला. खाण्याचा हाल आहे, लोकांना चुला चूल पेटवायला येत नाही. एकतर सगळं सरपण भिजलंय, गॅस टाक्या जवळजवळ पाच दिवसातून, कारण का रस्तेच बंद होते.
सीना नदीला आलेल्या महाप्रलयामुळे अनेक गावांचं जनजीवन विस्कळीत झालंय. अक्षरशः भीतीचं वातावरण संपूर्ण ग्रामस्थांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आता दारफळ सीना या ठिकाणी मी आहे, माढा तालुक्यातील हे गाव. या ठिकाणी सुद्धा पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. आता यांचंच हे घर आहे, घरामध्ये पाणी शिरलं होतं, पाणी काढून घेतलंय, पण भीती ही आहे की या पाण्यातून या अनेक गावांमध्ये सापं आढळलेली आहेत. घरामध्ये जावं का न जावं असा प्रश्न निर्माण झालाय. काय तर सापाच्या भीतीपोटी जाईना.
हा जाय ना हो, मला वाटत ती जरा थोडं इथं नद्र पडला होता, मग त्याच्या अवघानं मला भीती वाटायला लागली या.
हा. हम्म.
इथं होता आधी, हो बापा इथं होता, होता का नव्हता हो? मग ते मला आत शिरलाय का ती काय कळना बघा, म्हणून ही वाटा नाही.
हम्म.
ह्याच्यामध्ये जर शिरला इकडे बापा इकडे तू पण ह्यो खाल पुसून घेतलं, ह्यो.
हम्म.
ह्यो का?
बर
ह्याच्यामध्ये शिरलाय का नाही ती मला भीती वाटायला लागली, म्हणून मी येईन नाही.
बर.
हा बघ हे काय आम्ही सगळीच असतो, एक मुलगी आजारी, एक पेशंट आहे.
मग आता घरात कोण कोण असते तुम्ही? दोघं. हा, कोण पेशंट आहे?
हम्म हाय की तिकडं हाय का त्यांना?
बर. मग तुम्हाला जेव्हा कळलं पाणी सोडणार आहे, एकदम सोडलं का कल्पना दिली होती?
हा हा हळूहळू पाणी यायला लागलं.
हा.
हा हम्म
बर. आणि मग तुम्हाला, हा बोला.
त्याविषयी एक तर प्रशा प्रशासनाची चूक आहे.
मग काय?
हा.
काय झालं होतं की पंच्याण्णव टक्के धरण असताना पाणी सोडणं गरजेचं होतं.
हा.
म्हणजे थोडा थोडा पाणी येत एवढ्या प्र-, मोठ्या प्रमाणात पाणी, हा एकशे पाच टक्के धरण झाल्यानंतर त्यांनी अचानक पाण्याचा विसर्ग हा दोन लाख अडीच लाखापर्यंत केला.
फार गळ्यापर्यंत आल्यावरती सोडून. हम्म.
जर पंच्याण्णव टक्के धरण असतं तर एवढी मोठी परिस्थिती निर्माण झाली नसती, वाईट परिस्थिती निर्माण झाली. आता आता ह्या मातंग वस्तीमध्ये संपूर्ण घरात आणि जवळजवळ संपूर्ण गावच पूर्ण पाण्यात होतं आणि एवढी वाईट परिस्थिती झाली, लोकांचं अन्नधान्य भिजलं, खायला काय नाही, पिण्याचं पाणी आज तीन दिवस झालं पिण्याचं पाणी नाही.
हम्म.
लोक टँकरची वाट पाहत उभा राहिलेले आहेत की पिण्याचं पाणी कधी येतंय, वापरायला पाणी नाही, पिण्याला पाणी नाही आणि खाण्याचा हाल आहे, लोकांना चुला चूल पेटवायला येत नाही.
हम्म. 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 हम्म.
एकतर सगळं सरपण भिजलंय, गॅस टाक्या जवळजवळ पाच दिवसातून, कारण का रस्तेच बंद होते, त्यामुळे गॅस टाक्या नाहीत.
बरोबर.
आज गॅस टाक्या आलेल्या आहेत.
सगळी सगळी परिस्थिती मान्य आहे. फार अ, जे वारंवार मी तुम्हाला सांगतोय की एक भीती जी आहे ती या सगळ्या ग्रामस्थांमध्ये पसरली आहे की कशा पद्धतीने या सगळ्यातून निघायचं, कारण की निघण्यासाठी सरकार म्हणतंय, राज्य सरकार म्हणतंय आम्ही मदत पोचवू, पण आम्ही ज्यावेळेस प्रत्यक्ष माध्यम म्हणून आम्ही या गावात असतो, गावापर्यंत साधा आरोग्य सेवा नाही आहे अजून. म्हणजे गावातली लोकच स्वतःच्या घरातला स्वतःच गाळ काढतायत बाहेर आणि स्वतःचे स्वतःच्या हातापायाला इजा करून घेतात, कारण की या पाण्यातून, या गाळामधून नको त्या गोष्टी, काच असेल, प्रत्येक आता बोलायला नको, अशा सगळ्या गोष्टी या सगळ्या गाळीतून हाताला येत आहेत आणि ते गाळ काढताना काही काही लोकांच्या हाताला लागलेलं आहे, हात अक्षरशः फाटलाय आणि गावात अजून आरोग्य सेवा आली नाही, गावामध्ये स्वच्छ पिण्यासाठी पाणी नाही. फार विचित्र परिस्थिती या ठिकाणी उद्भवली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.